आमचे आतां AICC in-charge Manikrao ठाकरेजीन सांगलें की लोकांची आस्था पळय आसा, लोकांक ज्या कमिटीन इतलीं वर्सां हें देवूळ सांबाळ्ळें, इतले वर्सां ते देवाची मुर्ती स्थापना केली, लोकांचो एक विश्वास आशिल्लो, त्या लोकांक कॉन्फिडन्सान घेवन ते जावपा आशिल्लें. आमी पळयलें की गेल्ले आयताराक कशे ग्रायंडर घेवन, हातोडी घेवन, घण घेवन, एक्सकवेटर घालून तांणी देवळाचो विनाश करून उडयलो मरे. आतां एका सायडीन ते सांगता की हिंदू धर्म आमी राखपाक मुखार सरल्या, लोकांची श्रद्धा आसा म्हणून ते देवळां खणपाक भोंवता इंडियेभर, आनी हांगा हिपोक्रसी कसली? एक राखणदार, एक शिमे वयलो देव, ताका तुमी काडून आतां दुसरी कडेन व्हरता आनी एक पॉलिटिकली मोटिवेटेड ग्रुपाक हाडून तुमी सांगता की आमी कमिटी, आमी स्थानीक लोक, आमकां मंजुरी आसा हांगाच्यान व्हरून थंय दुसऱ्या जाग्यार दवरपाक. म्हणजे फाल्यां प्रमोद सावंताक व्हरून आमी पुर्तुगाला दवरया? Is it allowed? कशें शक्य आसा हें? अरे, शिमे वयलो देव, राखण देव म्हणल्यार तुका कोणें ऑथॉरिटी दिली हे आतां शिमे वयल्यो देवाच्यो बाउंड्री हालोवपाक? म्हाका दिसता this is political gimmick आनी तांची हिपोक्रसी, दुगलेपणाची बीजेपीची म्हाका दिसता हें उगड जाता. काल जी कमिटी आसा तांणी देवळान प्रसाद घेतला. आमकां जी म्हायती मेळ्ळ्या त्या प्रसादाक ते देवूळ हांगाच जावचें आनी देवान सांगलां आपूण हांगाच आसा. सो आमचो डिमांड आसा की मुख्यमंत्र्यान ते आनी खंय व्हरून दुसरे कडेन घालचें न्ही. मुख्यमंत्री आनी ताजे बाकीचे मंत्री सगळे देवळांनी भोंवता मरे, मागीर तुमी घेया मरे प्रसाद आनी विचारा की देवूळ खंय बांदचें तें. तुमकां तुमच्या कम्फर्ट लेवलाक व्हरून तुमी दुसरे कडेन घालूं नाका. म्हाका दिसता गोंयांत प्रत्येक हिंदू मनीस हिंदू धर्मात जे बिलीव करता ते आमची एक प्रथा आसा की आमी देवाचो प्रसाद घेता. तुमी घेया मरे. बाकीचे तुमी सगळे ना गोश्टीक तुमी प्रसाद घेता वचून. हे सगळे मिनिस्टर आसता देवळांनी, MLA आसता. मागीर ह्या कारणाक तुमी ज्या पद्दतीन तांणी देवाक थंय नश्ट करून ते देवूळ मोडून व्हेलें, we condemn that. Last आठवड्याक सुद्दां आमी सांगिल्लें आनी आमचो डिमांड आसा की तें देवूळ म्हाका दिसता ज्या जाग्यार आशिल्लें थंयच जावपाक जाय. ट्री ट्रान्सप्लांट करपाचें हायकोर्टाचें परमिशन आशिल्लें. अरे, म्हाका एक सांगा, तुमी आतां पणजेन एक ट्री ट्रान्सप्लांट केलें, ते थंय ते तुमी मारून उडयले. सो कितें गॅरंटी आसा की हें झाड तुमी जे व्हरून थंय लायलां तें जातलें म्हणून? पणजेचेंच झाड ते तुमी पळयलां, गेल्ले फावट तुमीच मिडियान हाडिल्ले, कोम आयला म्हूण. तो कोम बीम कांय ना, ते झाड थंय मेले, सुकता. मुद्दम वचून ते कांपाल ग्रावंडाचेर पळया तुमी. म्हाका दिसता हे ज्या तरेन बीजेपी हिंदू धर्माचो वापर करून जे पॉलिटिक्स करता ते बंद जावपाक जाय.
सर, आज एक आठवडो आनी समज मुर्तीचो प्राण काडला म्हणटा न्हू दोन दोन भटांनी, जाल्यार तरी आसतना तेजी पुजा त्या कंटेनरान कित्याक जाता?
आनी आमी त्या दीस सगळ्या गोंयकारांनी पळयलें की जो भटजी कोण हाडिल्लो तो भटजी जेन्ना थंय कितें करतालो, त्या भटजीन थंयच्या लोकांक विचारलें, मरे, हे देवाचें नांव कितें काय म्हणून.
ते तुमी मिडियांनीच मुखार हाडिल्लें, तो व्हिडिओ व्हायरल जाता. सो ज्या भटजीक देवाचेंच नांव खबर ना ते कशें तुमी ताजे प्राण प्रतिश्ठा म्हाका 15 मिनटांनी केली म्हाका कळना. आमी जेन्ना भटजीक विचारलें तो सांगता 12 वरांचे यत्न जावपाक जाय, ताका एक होम घालचो पडटा, ताका प्रथा आसा न्ही ते करपाचें. तुमी हाडटले कोणाकूय भायल्यान राजस्थानच्यान आनी 15 मिनटांनी तें उदक सोडटले आनी जालें म्हणटा, तशें जायना. ज्या पद्दतीन ती मुर्ती काडली, ज्या पद्दतीन ते देवूळ डिमॉलिश केलें, हें हिंदू धर्मान तरी बसना. म्हाका दिसता जे बीजेपीचे दुगलेपण आसा, हिपोक्रेसी आसा रिगार्डींग हिंदुत्व, ही एक्सपोज जाल्ली आसा. हे प्रत्येक गोंयकारान आज पर्वरी जाला सुकूर, फाल्यां भोमा जातलें, फाल्यां मुळगांव जातलें, फाल्यां शिरगांव जातलें, फाल्यां आनी सावथाक पावतले. म्हाका दिसता प्रत्येक गोंयकारान उठपाची गरज आसा. आज पणजे कांपालान ग्रावंडा कडेन थंय मदीं एक वडाचो झाड, थंय गणपती आहा, प्रत्येक मंगळारा लोक येवन थंय पांयां पडटात. फाल्यां ते म्हणटले डेव्हलपमेंटाच्या नांवार तेंय कापया. म्हाका दिसता लोकांनी हाजेर आवाज उठोवपाची गरज आसा.
मॅडम, तुमची एक दोन उतरां.
करण्यात आलं त्यामध्ये एकच आमचं म्हणणं आहे की विकासाला विरोध नाही, परंतु त्याच्या विकासाच्या नावाखाली राजकारण होऊ नये आणि आस्थेशी कोणाशीही त्या ठिकाणी खिलवाड कोणी करू नये. 200 वर्षापासून असलेलं मंदिर या परिसरातल्या सगळ्या भक्तांचं एक आस्था या मंदिराविषयी जोडलेली होती आणि ती मंदिर ज्यावेळेला आपण हलवतो, हिंदू धर्म असो की कुठल्याही धर्मामध्ये जी आस्था असते तिला त्या ठिकाणी पाळणं, भावना जनतेच्या लक्षात घेणं, त्याकरिता तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेण्याची गरज असते. आणि या ठिकाणी कुठलीही नोटीस न देता अशा प्रकारचं मंदिर पाडण्यात आलं हे दुर्दैव आहे. एका इकडे सांगायचं की आम्ही मंदिर त्या ठिकाणी बांधतो आहोत, अयोध्याला बांधतो आहेत, अशा प्रकारचं धार्मिक त्या ठिकाणी अभिलेष दाखवायचा आणि दुसरीकडे आपण पाहतो आहोत की अशा प्रकारच्या जनतेच्या आस्था पायदळी तुडवायचं, अशा प्रकारचं बीजेपीचं तंत्र आपल्या सर्वांना दिसून येत आहे. विकासाला विरोध नाहीच, बिलकुल नाही, तो करूही नाही, परंतु यासाठी आस्था जी आहेत लोकांच्या ते जोपासण्याची गरज आहे की नाही. आणि ज्या पद्धतीने प्रत्यक्षपणे या ठिकाणी पाहतो आहोत, मग त्या ठिकाणचा रोड जो आहे त्या भाग तिथून जाते नाही, झाड पाडलं ठीक आहे, परंतु मंदिर त्या ठिकाणी पाडण्याची काही गरज होती असं मला वाटत नाही. एकूणच रस्ता आणि रस्त्याच्या लागणारी जागा किंवा जेवढी जागा कारण हायवेला लागताय तेवढी जागा त्या ठिकाणी सहज सुटत होती, परंतु मंदिर कुठेतरी पाडायचं आणि ते काय आपल्या याच्यामध्ये राजकीय खेळ करायची, कारण मंदिराचे अध्यक्ष कोण आहेत, ते त्या ठिकाणी असल्यामुळं अशा प्रकारचा राजकीय खेळसुद्धा याच्यामध्ये करण्यात आली आणि मग मंदिर अशा पद्धतीनं नोटीस न देता पाडण्याचा प्रकार या सरकारने केलेला आहे, हे दुर्दैव आहे. जनतेच्या भावनेशी खेळत आहेत, जनतेच्या आस्थाशी खेळत आहेत, म्हणून अशा प्रकारचं हे झालेलं आहे कृत्य, हे उघड आहेत आणि जे जबाबदार असतील याला पूर्णपणे सरकारने याचं लक्षात घ्यावं, त्यांनी तपासही करावा की किती फुटाची जागा हायवे करता पाहिजे होती. त्याला आमचा विरोध नाही आहे, विकासाला विरोध नाही आहे, परंतु त्यापेक्षा अधिक जागा असतानाही त्या ठिकाणचं मंदिर अशा प्रकारे उद्ध्वस्त करणं हे दुर्दैव आहे.